मला आपल्याच माध्यमातून कळतं आहे की आज मुख्यमंत्र्यांनी काही जातीच्या नेत्यांची बैठक घेतली म्हणून कारण ठराविक जातीचे नेते आणि त्यांची बैठक आज मुख्यमंत्री साहेबांनी बोलवली आता कशासाठी बोलवले आम्हाला माहीत नाही आणि बोलवलं म्हणून काय झालं हरकत नाही परंतु मराठ्यांच्या आरक्षणाला कुठंही वेगळा फाटा दिला जाईल असं एकही पाऊल सरकारनं आणि मुख्यमंत्र्यांनी उचलायचं नाही कारण आमचं आरक्षण हे हक्काचं आहे आमच्या नोंदीचं आहे त्यामुळं बाकीच्या भानगडीत मुख्यमंत्र्यांनी पडू नाही एवढी आमची मात्र फक्त मुख्यमंत्र्यांकडं इच्छा आहे की मरा मराठ्यांचं आणि मराठ्यांच्या पोराचं वाटळ होईल असं आपण एकही पाऊल काही जातीवादी नेत्यांचं ऐकून उचलू नाही नसता पुढचे परिणाम तुम्हाला बघावं लागणार त्याचं कोण ऐकतो बुंगल्याचं ते बोबल माता मातासाठी त्या लाल्याने सांगितलं असं तिकडून दिल्लीला ते गांधी एक लाले त्याने सांगितलं असन मराठा विरोधात बोल म्हणून कारण काँग्रेस सध्या मराठ्यांच्या विरोधात जास्त बोलायला लागले त्याने सांगितलं असेल ते बोलतय याचा कोण ऐकतंय इथं त्याचा त्याला सुधारणार जातीचा नेता होऊन बसला आणि मतासाठी ओबीसीचा नेता म्हणायचा आहे ओबीसीचा नेताच नाही याच्यात कुणीच हे फक्त ठराविक लाभार्थी टोळीच्या जातीची नेते येते यांना लोक आता लय बुळबुळ करतात म्हणून ते मुख्यमंत्र्याला वेळेस काय यांच्या तोंडून हात फिरावं लागतो बोलून घ्यावं लागतंय कारण मुख्यमंत्र्यांनी यांची अवकात ओळखली आता यांच्या ओढ्या कुठपर्यंत आहेत म्हणून हे सीमित झाले आता जातीपुरते हे ओबीसीचे नेते होऊच शकत नाहीत हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या लक्षात आलेलं आहे त्यामुळं काय कोणाच्या बापाची पेंड आहे काय जे आर रद्द करणं हैदराबादच्या गॅजेटच्या आधारे तो जे आर काढला आहे मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी आहे यासाठी तो जे आर काढला आहे असं रद्द करणं आणि हे करणं सोपे गोष्टी आहेत का आमची पण मागणी आहे ना आता आम्ही पण निवेदन द्यायला लागलो मागणी पण केली की, की एकोणीसशे चौऱ्याण्णवचं जे आर रद्द करा वरचं दोन टक्के आरक्षण ते पण रद्द करा पन्नास टक्क्याचे वर गेले आणि मंडल कमिशननं दिलेलं चौदा टक्के आरक्षण त्याच्यानंतर ज्या जाती घातल्या त्या सगळ्या जाती बाहेर काढा आम्ही काही जातींनी असं सांगितलं की आम्ही बंजारा समाजासारखे दिसतो म्हणून बंजारा समाजाचं आरक्षण घेतलं आहे त्या त्यांच्यासारख्या बंजारा समाजासारख्या दिसत नाही आहेत त्या पण बाहेर काढा कारण आता जशाल तशीच फाईट होणार आहे इथून पुढं काळजी करू नको म्हणा ते काँग्रेसचा कोण आहे तेव त्याला म्हणून काळजी करू नको तुमच्या भाषेवरच भाषा चालणार आहे आता आता दयाम आम्ही आम्हीसुद्धा कमी केली आजच्या बैठकीला जाणारे तुमच्या मध्ये कोण तुम्ही आता काय शब्द वापरला कोण आजच्या बैठकीला जाणारे ओबीसी नेते तुमच्या मध्ये कोण आहे ओबीसी चे काय जो जातीचे नेते ते ओबीसी चे काय ओबीसी चार चारशे पाचशे जाती आता हे काय याचे नेते त्यांचे हे ते जातीचे आता छगन भुजबळ म्हणजे थोड्या माळ्याचा नेता सगळ्या माळ्याचा नाही सगळ्या माळ्याने काय केलं जे कोण जाईन ते काँग्रेसचा नेता ते जातीचं ते तर कोणत्या जातीचं मिळलं नाही हे असले हे जातीचे नेते आहेत याच्यात ओबीसीचा काही संबंध नाही इथून पुढे दोन तीन जाती मराठ्यांनी सोडून द्यायच्या आता आणि बाकीच्या साडेतीनशे चारशे जाती आता आपण एकमेकाबरोबर प्रेमान राहायचं यांच्यापेक्षा खूप ताकदवर हो येते काय गरज नाही कोणाची यांच्या मागा पळायची कोण कोण जाती काय घेणं नाही आम्हाला फक्त मुख्यमंत्र्यांना आमचं जाहीरपणानं सांगणं आहे मराठ्यांच्या आरक्षणाला किंवा त्या जे आरला त्याचा अवमान होईल असं त्यांचं ऐकून एकही पाऊल उचलायचं मुख्यमंत्र्यांनी नाही हा छगन भुजबळ तुमचं सरकार गियरमध्ये आणण्यासाठी आलेलं आहे आणि मराठ्यांना ते पाऊल उचलायचं नाही आणि ती, ती वेळ आमच्यावर येऊ देऊ नका त्याचं ऐकून आमचे प्रमाणपत्र थांबायचे नाही दिवाळीच्या आत हैदराबादच्या गॅजेटच्या प्रमाणं मराठवाड्यातल्या सगळ्या मराठ्यांना कोणबी प्रमाणपत्र वाटप करायला सुरुवात करायची नसता पुन्हा आंदोलनाचा वाईट दिवस सरकार समोर उभा राहणार आहे राहुल गांधींनी सांगितलं वाटतं तिकडून लाल्या त्यांनी सांगितलं वाटतं इकडे याला कारण सध्या काँग्रेस मराठ्यांच्या लय बोलायला लागले उपकाराची परत फेट केली वाटतं ना मराठीच्या लोकसभेची काँग्रेस हे मराठ्यांचे उपकाराची परत फेड करायला लागलं वाटतं जेव्हा सोपडा साफ करून घेईन आणि मग त्या वडंटी एकट्यालाच आवळून बस म्हणा राहुल गांधी एकट्यालाच घेऊन बस त्याला आवळून बस तुम्ही दिवाळीपर्यंत वाटप करा म्हणतोय मी लागू करा नाही म्हणत वाटप हा हैदराबादच्या गॅजेटच्या प्रमाण जो जे आर काढला आहे त्याप्रमाणे मराठवाड्यातला सगळा मराठा हा कुणबी एक प्रमाणपत्र वाटप सुरू करा पुन्हा पुन्हा तेच सांगतो पुन्हा जर तराला आम्ही लागलो तर अवघड आहे होईल होईलसुद्धा हे हे पण जाहीर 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 असं सांगतोय का मुख्यमंत्र्यांना आणि विशेष करून विखे साहेबांना सांगतो जी प्रतिमा राज्यात तुमची तयार झाली तिला आता डागळू देऊ नका मराठ्यांच्या नजरेतून विखे साहेबांनी आता उतरू नका त्यामुळं मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी त्याचे प्रमाणपत्र द्या याला जोडून एक विखे साहेबाला आणि फडणवीस साहेबांना सांगतो संभाजीनगर आणि जालना जिल्हा हा पूर्वी एक होता इथं दोन लाख चोपन्न हजार कुणबी होते ते कुठं गायब केले जरा याचं उत्तर आम्हाला द्या एकोणचाळीस टक्के कुणबी हा बीड जिल्ह्यात शंभर टक्के मराठा समाजापैकी नेमके हे कुठं गेले जवळपास एक लाख सत्तर हजार नांदेडकडे थोडा मागा होईल आकडा हे लोक गेले कुठं हे गायब कुठे गेले हे कुणबी आहेत सगळे जवळपास एक लाख दोन हजार परभणी जिल्ह्यात हे कुणबी कुठं गेले म्हणून हैदराबादच्या गॅजेटर मध्ये जी संख्या दिली अडीच लाख जालना आणि संभाजीनगर तर आत्ताचे हे मराठी तीच कुणबी आहेत सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र जी प्रमाणे द्यायला सुरू करा तुम्ही मजा बघतान आज करू उद्या करू परदेशी करू थांबून करू बघू जमतं आहे का तर तुमच्या नरड्यावर येईन बरं का विखे साहेब आणि फडणवीस साहेब तुम्हाला दोघांना सांगतो तुमच्या नरड्यावर येईल आणि मग म्हणताना आता पळा पड़ा। तर पळायला जागा बी नाही मग काम करायला जागा पण नाही मग तुम्हाला मी विनंतीपूर्वक सांगतोय हैदराबादच्या है गॅजेट प्रमाणे मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी आहे त्याचे प्रमाणपत्र द्यायला सुरुवात करा बहाणे सांगू नका दिवाळीच्या आत हेच तर अभ्यासक सांगतात तुम्हाला की हैदराबाद गॅजेटियर मध्ये फक्त संख्या आहे आणि हे शोधण्यासाठी याचा दस्तऐवज शोधण्यासाठी सरकार दोन वेळा हैदराबादला जाऊन आलं मात्र ना तालुका स्तरावरची माहिती सरकारकडे आहे ना गाव पातळीचे आहे ना व्यक्ती पातळीचे आहे आणि त्यामुळेच हैदराबाद गॅजेटियर मध्ये जे पुरावे द्यायचे आहेत नाते ते कुठून द्यायचे हा प्रश्न आहे मुळा तुमच्याकड्यास हे तर सांगतायत अभ्यासक तुम्हाला जे बोलतायत ते हा ना तेच म्हणलं बी अभ्यासक येत आधीच करावं लागेल का अभ्यासक हे बघा आज हे चार तारीख बरोबर ना चारच ना आज चार तारखे आपण ह्या खोलीत या लक्ष्मी हॉस्पिटलला या खोलीत आपण आता पंधरा जण आहेत आत्ता चार तारीख दोन हजार पंचवीस साली दोन हजार पन्नासला ला दोन हजार पन्नासला ला आपल्या पंधरा जणांची किमान पन्नास जण असते हे तुम्हाला मान्य करावं लागेल तुमच्याच अभ्यासाक तुमच उत्तर तुम्हाला देतोय तस त्या काळी संख्या होती अडीच लाख संभाजीनगरांनी जालन्यात तुम्हाला तहसीलला काय पाहिजे तुम्हाला माहिती कोणची गोळा करायची याच्यापेक्षा गॅजेट काय सांगतय अडीच लाख आणि जालन्यात होते म्हणजे आत्ताचे संभाजीनगर जालन्यातले सगळे मराठी कुणबी आहेत क्लिअर आहे ना कोणचा अभ्यासक रे कोण अभ्यासक काय यायचं काय इथला प्रत्येक जिल्ह्यातला जो कुणबी आहे त्या काळचा अठराशे एक्याऐंशीचा एकोणीसशे एकचा चा तो मराठा कुणबी आहे जसं की या खोलीत आपण आता पंधरा आहे वीस पंचवीस वर्षांना त्याचे पन्नास झाले पंधराला तर द्या चला गॅजेट प्रमाण चला तुम्हाला सापडा ना आणि चला गॅजेट प्रमाण पंधराला द्या उदाहरणार्थ अडीच लाख संभाजीनगर जालना जिल्ह्यातल्या चला द्या त्यांना त्यांचा सदुसष्टचा पुरावा घ्या पूर्वीचा आणि त्याला त्यांच्या रक्ताच्या नातेवायकाल का सद चला करा सुरू येऊ या अभ्यासकाच काय आता अभ्यासक म्हणलं का जाऊ दे असं आहे की पण दोन हजार पन्नास ला या खोलीमध्ये जे पंधरा होते हे कोण आहेत हेच माहिती नाही अजून ते कुठे शोधायचं हा प्रश्न आहे अहो हेच मराठीकून बी येत ना नव अरे या अभ्यासकाने डोकं खोरा केलं लोकांचं यांना आयुष्यात काही आलं नाही तुम्हाला पकडलेलं काय करेबर का पडू नका द्या एक आता बच्चू असं पुढं की तुमच्या आंदोलनासोबत आंदोलन करण्याची ती इच्छा आहे ऑलरेडी ते आंदोलन करतायत शेतकऱ्यांच्या संदर्भात काय झालं शेतकऱ्यांच्या संदर्भात तुम्ही आंदोलन करणार असं घोषणा केली ना ते पण तुमच्यासोबत ते आंदोलन तयार आहे होईल ना आता बैठक होईल दिवाळीच्या नंतर बैठक होईल ना आपण सगळ्यांना बोलून शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्याचा एवढा मोठा प्रश्न आहे सगळे प्रश्न असताना राज्य सरकार आय लव्ह मोहम्मद आणि आय लव्ह महादेव याच्यावर आता फार जास्त अमरावतीमध्ये परिस्थिती तणावपूर्ण झालेली या विषयावर सरकारला या सगळ्या गोष्टीसाठी लक्ष हटवण्यासाठी असं काही कुठं होण्याची शक्यता आहे नाद असतो लागलेला आणि तेड निर्माण करल्याशिवाय आपल्याला करमत नाही अशा वृत्तीचे काही राजकीय नेते असतात यांच्या ह्या नाशक्या भूमिकेमुळं अशी परिस्थिती उद्भवती परंतु नेटानं आणि धाडसानं त्याला तोंड द्यायचं असतं सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी हपकायचं नसतं घाबरायचं नसतं संकट येत असतं त्या संकटाला सामोरं जायचं धाडसानं हे प्रत्येकानं आपण आपल्या रक्तात भिनून घेतलं पाहिजे कुठं लय मोठे ग्यांग आली म्हणून घाबरून बसायची गरज नाही त्याला तोंड देणं सुद्धा गरजेचं आहे तर ते बंद होईल जर आपण त्याला तोंड नाही दिलं तर ते बंद होणार नाही ते जास्त करत राहतील प्रत्येकाला अन्याय होत असेल तर धारसान त्या अन्यायाला सामोरा प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांनी जाणं गरजेचं ओबीसींचा सर्वात मोठा विश्वासएस आणि भाजपने केलाय त्यामुळे स्वतःची लढाई स्वतः लढावी असं प्रकाश आंबेडकर त्यां

ते सचिन खरात बंद पाटील सचिन खरात असं म्हणतात मनोजांगे पाटील यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णव चा जी आर रद्द करावा अशा मागणी केली आहे या मागणीचा पुनर्विचार करावा आणि एकोणीसशे चौऱ्या चौऱ्याहत्तर च्या जी आर च्या बाजून या कि पाय ला दुखल झालं तर पाय कापत नसतो त्याचा इलाज करा नाही नाही मला नाही समजलं म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णव चो जी, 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 हो जी, जी आर रद्द करण्याची जी तुम्ही मागणी केली तर त्याला ते विरोध करतायत आणि असं म्हटलं या मागणीचा पुनर्विचार पुन्हा त्यांनी खरच साहेबांनी एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे राजकीय व्यक्ती डोळ्यासमोर ठेवून न बोलता आमच्यावरती काय अन्याय व्हायला लागलाय त्या जे मुळे